असा माल हवा मुलीचा व्हिडिओ शेअर करत प्रांजल खेवलकरांची खळबळजनक मागणी. नाथाभाऊंच्या जावयाची धक्कादायक चॅट. एकनाथ खडसे यांचा जावई प्रांजल खेवलकरला पुणे पोलिसांनी रेव पार्टी करताना रंगेहात पकडले, ज्यानंतर राजकीय वर्तुळात भूकंप आलेला आहे. एकनाथ खडसे यांनी थेट पुणे पोलिसांवर गंभीर आरोप केलेले आहेत. आज कोर्टात प्रांजल खेवलकरांसोबतच निखिल जेठानंद पोपटाणी, समीर फकीर, मोहम्मद सय्यद, सचिन सोनाजी भोंबे, श्रीपाद मोहन यादव या आरोपींना कोर्टात हजर केले. या प्रकरणात कोर्टाने खेवलकरांसोबत इतर 4 आरोपींना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. प्रांजल खेवलकरांच्या मोबाईलमध्ये आक्षेपार्ह व्हिडिओ आणि चॅट पोलिसांना आढळून आलेले आहेत. मुलीचे व्हिडिओ पाठवत असा माल हवा असा मेसेज प्रांजल खेवलकरांच्या मोबाईलमध्ये मिळालेला आहे. यासंबंधित काही चॅट पोलिसांना सापडलेले आहेत आणि हे मेसेज खेवलकरांनी दुसऱ्या आरोपीला पाठवले होते. पुणे पोलिसांनी अशी माहिती कोर्टात दिली आहे. न्यायालयीन कोठडी मिळाल्यामुळे प्रांजल खेवलकरांचा जामिनाचा अर्ज देखील आता मोकळा झाला आहे. प्रांजल खेवलकर यांच्या मोबाईलमध्ये काही आक्षेपार्ह व्हिडिओ देखील पोलिसांना सापडलेले आहेत आणि त्यामुळे खळबळ उडालेली आहे. आता प्रांजल खेवलकरांच्या जामिनासाठी कधी अर्ज केला जातो हे पाहण्यासारखं ठरणार आहे. पुणे पोलिसांनी रेव पार्टी करताना खेवलकरांना खराडीतून अटक केली आहे. ज्यावेळी पुणे पोलिसांनी ही छापेमारी केली त्यावेळेस तिथे 2 महिला देखील आढळून आल्या. या महिलांसोबत प्रांजल खेवलकरांची काही संबंध आहेत का याची तपासणी केली जात आहे. एकनाथ खडसे यांनी माझ्या जावयाला फसवण्यात आल्याचा दावा करत पुणे पोलिसांवर थेट आरोप केलेत. रोहिणी खडसे या देखील पतीच्या बचावासाठी मैदानात उतरल्याचं बघायला मिळत आहे.
माझं नाव ॲडव्होकेट पुष्कर दुर्गे आहे. आमचं असं म्हणणं होतं की जी काय तुम्हाला कॉन्ट्राबँड सापडलेला आहे तो कॉन्ट्राबँड एका पर्समध्ये सापडलेला आहे. ती पर्स एका टेबलावर होती, त्यामुळे आमच्याकडे कॉन्शियस पोझिशन जे आहे ते आमच्याकडे सापडलेलं नाहीये. त्यामुळे कोणाच्या पर्समध्ये काय होतं त्या बाबतीत आम्हाला नॉलेज नाहीये. आणि ॲट the same time ज्यांच्या जे कोण आरोपी आहेत ज्यांच्या पर्समध्ये हे जे कॉन्ट्राबँड सापडलेलं होतं त्यांना पोलिसांनी सुमोटो MCR मागितलेला आहे आणि आमच्याकडे कॉन्शियस पोझिशन नसताना सुद्धा ते आमची पोलीस कस्टडी मागू शकत नाही. त्यामुळे फर्दर कस्टडी जस्टिफाईड राहणार नाही. अशा कंडिशनमध्ये आम्ही MCR ची मागणी केली होती.
बर सर, सर सर एक मिनिट, एक मिनिट,
त्यांना ऑलरेडी न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. त्यांना ऑलरेडी न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. आमच्याकडे काय तपास करायचा आहे त्यांना?
काही आक्षेपार्ह व्हिडिओ
आमच्याकडे
एक मिनिट, एक मिनिट.
म्हटले ते काय आक्षेपार्ह व्हिडिओ आहे आणि तुम्ही कोर्टासमोर.
असं काही नाही, असं आक्षेपार्ह व्हिडिओ वगैरे काही नाही. ज्याचा त्याचा वैयक्तिक अधिकार आहे, ज्याच्या त्याच्या फोनमध्ये वैयक्तिक नंबर जातो.
जामिनासाठी अर्ज करणार आहात?
लवकरच आम्ही जामिनासाठी अर्ज करू आणि जामिनासाठी आम्ही लवकर अर्ज करू आणि जामिनासाठी लवकर अर्ज करू.
घरच्यांशी चर्चा करून अर्ज करू.
आतापर्यंत झालेला तपासाचे कागद पाहून त्याचे अवलोकन करून योग्यता करायचा का नाही हे चर्चा करून आम्ही ठरवू.
जामिनासाठी.
सगळ्या वकील टीमचे मी आभार व्यक्त करेल की त्यांनी खूप चांगल्या रीतीने आमची बाजू मांडली आहे. पण हा सगळा न्यायप्रविष्ट विषय आहे, मी आधी सांगितलंय आणि माझा न्याय व्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे. जे काय असेल ते सगळ्या रीतीने सगळं सत्य समोर येईल.
ताई, 2 दिवसापासून आर्ग्युमेंट तुम्ही ऐकताय, पोलीस रोज काहीतरी खोटं दावे केले जाते असं तुमच्या वकिलांचं म्हणत. आर्ग्युमेंट आज पण वेगळी आर्ग्युमेंट होती.
न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे त्यावर बोलणं योग्य होणार नाही.